छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे एक धक्कादायक प्रकार घडलाय. I love Mohammed या कार्यक्रमासाठी आलेल्या एका जिहादी मौलानाने मंचावरून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना गाडण्याची भाषा वापरली. या आक्षेपार्ह वक्तव्याला भाजपचे आमदार संजय केनेकर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. केनेकर म्हणाले, महाराष्ट्राचा इतिहास विसरू नकोस, हाच तो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. याच भूमीत अफजल खानाचा वध झाला, शाहिस्ते खानाची बोटं कापली, औरंगजेबाला देखील याच भूमीतून हाकलण्यात आलं. तुझेही असेच हाल होतील. तेवढंच नाही तर त्यांनी इशारा देखील दिला, योगी आदित्यनाथ यांना धमकी देऊ नकोस, योगींना गाडण्याची भाषा करणाऱ्या तुझी जीभ कापून वेशीवर टांगू. सभेत आमदार संजय केनेकरांनी दिलेलं हे प्रखर उत्तर ऐकून उपस्थित नागरिकांच्या जयघोषांनी संपूर्ण माजलगाव दणाणून गेलं.
छत्रपती शिवाजी महाराजाच्या या महाराष्ट्रामध्ये माजलगाव येथे बीड जिल्ह्यामध्ये एक लपून मौलाना आला आणि काही मुसलमानांसमोर त्याने योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांना धमकी दिली. अरे मौलाना, तू कोणाच्या महाराष्ट्रात आला? छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रात येऊन तू उत्तर प्रदेशाच्या मुख्यमंत्र्या योगी आदित्यनाथांना धमकी देतो का? अरे तुला माहित नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना शाहिस्ते खानाचे 3 बोट काटले होते, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, ज्या छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर मावळ्यांनी पळू पळू त्या औरंगजेबाला खुलताबादच्या भूमीत म्हणजे रत्नपूरच्या भूमीत गाडलं आणि त्याचं थडगं अजूनही आहे. हे लक्षात घे की त्या औरंगजेबाचं थडगं आजही या महाराष्ट्रात आहे. त्यामुळे तू लक्षात घे, ज्या जिबीनं तुझं हे वाक्य झालं ती जीभ कापून त्या माजलगावच्या वेशीवर लटकू असे सनातनी हिंदू माझ्या या महाराष्ट्रात राहता, हे विसरू नको तू.